NDTV मराठीचा विशेष निवडणूक कार्यक्रम महायुद्धमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. अगदी काही मिनिटांपूर्वी प्रचाराच्या तोफा थंडावल्यात, पण महिनाभर चाललेल्या महाराष्ट्रातल्या या सगळ्या प्रचारामध्ये विविध राजकीय पक्षांनी जे या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या संख्येनं होते, घोषणा कोणकोणत्या दिल्या, कोणत्या घोषणा होत्या ज्या घोषणांवर या प्रचाराचा भर राहिला, कोणत्या घोषणा होत्या ज्या समाज माध्यमांवर सगळ्यात जास्त चर्चिल्या गेल्या, कोणत्या घोषणा होत्या ज्यावरून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडल्या आणि त्या घोषणा दोन हजार चोवीस महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांचं वैशिष्ट्य बनून राहिल्या. त्या घोषणा आपण एकदा पाहूयात आणि मग बघूयात की या घोषणांचे परिणाम नेमके जनमानसावर आणि विविध राजकीय पक्षांसाठी काय झाले. सगळ्यात महत्त्वाची घोषणा ज्या घोषणेभोवती या निवडणुकीमध्ये बरेच आरोप प्रत्यारोप झाले ती म्हणजे बटेंगे तो कटेंगे. त्याला जोडून होती एक है तो सेफ है, प्रामुख्यानं महायुतीच्या बाजूने देण्यात आल्या. बचेंगे तो और भी लढेंगे ही प्रतिवाद करणारी घोषणा समोर आली. पढेंगे तो बढेंगे काउंटर करणारी आणखी एक घोषणा आणि गद्दारांना गाडा जे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसली तशीच घोषणा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिसली आणि महाविकास आघाडीकडनं या घोषणेला प्रामुख्यानं भर देण्यात आला. अभय सर, बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दोन बाजूंना दिसली. दोन बाजूंना अशासाठी मी फक्त महायुतीच जरी म्हटलं तरी महायुतीमध्ये दोन पक्ष होते जे या घोषणेच्या बाजूने होते. खरं तर योगी आदित्यनाथ आले आणि याची सगळ्याची सुरुवात झाली, घोषणा सुद्धा त्यांचंच अपत्य असं म्हटलं तर चुकीचं ठरू नये. पण महायुतीमधला भाजपा आणि शिवसेना हे पक्ष जेव्हा या घोषणेच्या बाजूने उभे राहत होते त्यावेळेस अजित पवार मात्र या घोषणेच्या विरोधात जात होते. म्हणजे जणू काय अजित पवार त्यावेळेस महायुतीचा भाग नाहीयेत की काय असं वाटावं अशी परिस्थिती होती. या सगळ्यामधून महायुतीला जो संदेश द्यायचा होता त्याला तडा गेली.
नाही, मला नाही वाटत तसं. कारण काय की अजित पवार हे काही महायुतीतले नॅचरल अलाई आहेत असं नाही, तर ते निवडणुकीनंतरची ती व्यवस्था म्हणून ते यांच्यासोबत आलेले आहेत आणि त्याच्यामुळे ते आयडिओलॉजिकली त्यांच्यावर जुळले असतील असं नाही.
हम्म हम्म
परत ज्या दिवसापासून आले त्या दिवसापासून त्यांनी प्रत्येक वेळेस ते अधोरेखित केले की आम्ही यशवंतराव चव्हाण, फुले शाहू आंबेडकर याच विचाराने पुढे जाणार आहोत, आम्ही भाजपाबरोबर आत्ता ॲडजस्टमेंट म्हणून आहोत, आम्ही त्यांच्याबरोबर युतीत नाही आहोत.
हम्म हम्म
त्यांनी पहिल्यापासून ते क्लिअर केले आणि आता निवडणुकीच्या काळातही क्लिअर क्लिअर केले. दुसरं असं की मतांचं ट्रान्सफर ऑफ वोट्स ज्याला म्हणतो ते युतीमध्ये अतिशय महत्त्वाचा घटक असतो आणि एन सी पी अजित पवार बरोबर आल्यामुळे फायदा होण्याच्या ऐवजी नुकसान झालं असं संघ परिवारातल्याच लोकांनी अनेकदा वेगवेगळ्या माध्यमांमधून ते मांडलं. अशा वेळेस मग त्यांनी आपलं जे जो वोटर वोट बेस आहे तो इंटॅक्ट ठेवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. मगाशी राहुलने ज्याचा उल्लेख केला की हिंदू वोट बँक हा जो भाग आहे तो या निवडणुकीमध्ये निश्चितपणे वापरण्याची भूमिका किंवा तशी रणनीती सुरुवातीपासून दिसत होती.
हम्म.
फक्त ती इतक्या ठळकपणे मांडली जात नव्हती. तो एक तशी झालर होतीच, पण इतक्या ठळकपणे मांडली जात नव्हती.
हम्म.
त्या कटेंगे तो बटेंगे तो कटेंगे तिथे ते परत सुरू झालं आणि ती त्या निवडणुकीचा शेवट तिथे आला.
बटेंगे तो कटेंगे.
परंतु ही मला वाटतं की एक विचारपूर्वक, त्याच्यात कुठलंही ऍक्सिडेंटल नाही, ही विचारपूर्वक रणनीती होती की आपण शेवटी तिथे जायचं आहे, हे पोचायचं ठरवूनच सुरू केलेली रणनीती ती वाटत होती.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये कोणी काय भूमिका घ्यावी, कारण कसं असतं की शेवटी पॉलिटिकल मॅनेजमेंटमध्ये प्रत्येकाचा एक रोल असतो.
हम्म.
अशा वेळेस कोणी कुठला रोल घ्यायचा त्या युतीमधला, मध्यम मार्ग शिंदेनी स्वीकारायचा, अधिक आक्रमक भाजपने स्वीकारायचा, अजित पवारांनी या रस्त्याने जायचं, हा एक त्यांचा भाग आहे.
हम्म.
म्हणजे सेक्युलर आघाडीत जाऊनही माझं हिंदुत्व कायम आहे असं जसं उद्धव ठाकरे पाच वर्ष सांगतायत तसं तसंच या बाजूनेही होती.
हिंदुत्ववादी आघाडीत जाऊन माझं सेक्युलरिझम कायम आहे असं अजित पवार सांगण्याचा प्रयत्न करतात. खरं तर हीच घोषणा नाहीये, याच घोषणेच्या अवतीभोवती असणाऱ्या आणखी ज्या घोषणा आहेत त्यांची सुरुवात नेमकी कुठून झाली, त्या प्रचारामध्ये आल्या कशा, त्याच्यावर चर्चा नेमक्या काय झाल्या, त्यावरही एक नजर टाकूयात.
नेक रहोगे, एक रहोगे तो नेक रहो रहोगे। बटे थे कटे थे, गुलाम इसलिए हुए थे क्योंकि जाति के नाम पर बटे थे, क्षेत्र के नाम पर बटे थे, भाषा के नाम पर बटे थे, तमाम वादों के आधार पर बटे थे। एक रहेंगे, एक रहेंगे तो नेक रहेंगे, और जब बटे थे तो कटे थे। आज बटना नहीं है, एकजुट होकर के कार्य करना है और एकजुट होकर के कार्य करके भारतीय जनता पार्टी के महायुति गठबंधन को फिर से महाराष्ट्र की सत्ता सौंप करके महाराष्ट्र के अंदर मोदी जी के नेतृत्व में भारत चल रहा है।
कि डराने से, धमकाने से, बांटने और काटने की बात करने वाले। मैंने बोला योगी जी के स्टेटमेंट के ऊपर, योगी जी बोलते हैं बटोगे तो कटोगे। मैंने कहा बोलना चाहिए पढ़ोगे तो बढ़ोगे। बच्चों को ये तालीम देनी है, ये शिक्षा देनी है। चुनाव का समय आएगा तो फिर वही भाषण।
जब आप एससी के तौर पर एकजुट नहीं रहेंगे, अपनी ही अलग अलग जातियों में बंटकर झगड़ा करेंगे, तो कांग्रेस इसका फायदा उठाएगी। कांग्रेस एससी समाज के अधिकार उनसे छीन लेगी, एससी को कमजोर करके सरकार बना लेगी।
यही उसकी चाल है, यही उसका चरित्र है. इसलिए आपको कांग्रेस की इस खतरनाक साजिश से सावधान रहना है. आपको याद रखना है, एक है तो सेफ है, एक है तो, एक है तो, एक है तो।
की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा. आभारी आहे.
आपण या निवडणुकांमधल्या ज्या घोषणा आल्या, जिथून आल्या आणि ज्यांच्यावर चर्चा झाली ते बघत होतो. राहुलकडे जाऊयात. राहुल पुण्याहून आता आपल्या सोबत आहे. राहुल, एक है तो सेफ है हे पंतप्रधानांनी म्हणणं विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, हे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये पण आपण समजू शकतो, पण महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांमध्ये जे पंतप्रधान कायम विकासाची भाषा करतात त्यांच्याकडून हे येणं हे कशाचं द्योतक आहे? आणि पंतप्रधानांकडून जेव्हा ते येतं, मोदींकडून जेव्हा ते येतं, तेव्हा त्याचा मतदारांवर खरंच कितपत परिणाम होतोय?
याचं एक थोडं सूक्ष्म विश्लेषण आपण करायला हवं.
हम्म.
याच्यात धार्मिक ध्रुवीकरणाचा भाग आहेच, त्याला काही आपण नाकारून चालणार नाही.
हा.
परंतु ह्या आजच्या मतदानाचा शेवट म्हणजे आज प्रचाराचा शेवट व्हायच्या दोन दिवस आधी देवेंद्र फडणवीस यांनी दैनिक लोकसत्ताला एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये ते असं म्हणाले की महाराष्ट्रातला मराठा समाज हा ऐंशी टक्के हिंदुत्ववादी आहे.
हम्म. हम्म.
हे वाक्य बटेंगे तू कटेंगेच्या संदर्भामध्ये पण आपण जोडून बघायला हवं, कारण पंतप्रधानाचं नाशिकमधलं जे भाषण आहे त्याला संदर्भ होता ओबीसींचा, ते बोलत होते राहुल गांधीबद्दल.
हा. हा. हम्म.
आपण धार्मिक ध्रुवीकरणाची गोष्ट बोललोच आहोत, पण राहुल गांधी हे देशातल्या ओबीसीच्या संदर्भामध्ये बोलतात, ते आकडेवारी देतात, तर आपल्याला सगळ्याला एक राहायला हवं. तिथपासून ते देवेंद्र फडणवीस यांचं मराठा समाज सुद्धा हिंदू आहे असं सांगणं म्हणजे मूलतः आर एस एस आणि भारतीय जनता पार्टीचा राजकारणाचा जो स्थायी भाव आहे धर्म, त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या निमित्तानं जे वेगवेगळे गट तट आणि त्यानिमित्तानं भारतीय जनता पार्टीची वोट बँक कमी होताना दिसते आहे, तोही संदर्भ सूक्ष्मपणे आपण बघायला हवा.
हम्म. हम्म.
कारण हे सांगण्याचा प्रयत्न सुरू आहे की जो समाज महाराष्ट्रात सर्वात संख्येनं अधिक आहे तो जर या मुद्द्यावरून भारतीय जनता पार्टीपासून दूर जात असेल तर त्याचे परिणाम हे एकत्रित संघटित हिंदू म्हणून तुम्हाला बघायला मिळतील.
हम्म. हम्म.
आता राहिली गोष्ट पंतप्रधानांची, पंतप्रधानांनी अशा पद्धतीच्या भाषेचा वापर यापूर्वी पण केलेला आहे.
हम्म.
भारतीय जनता पार्टीनं ही जी कॉईन टर्म केली ती टर्म कॉईन केलेली हळूहळू वाढवत नेली आणि मला आश्चर्य वाटतं की देवेंद्र फडणवीस यांची अशी प्रतिमा नव्हती, त्या देवेंद्र फडणवीस यांनी तर याच्यामध्ये पुन्हा वोट जिहाद, धार्मिक मुद्द्यावरती तुम्ही मतदान करा अशाही पद्धतीच्या भाषेचा वापर केला आणि शेवटी ते मराठा समाज हे हिंदू आहे इथपर्यंत येऊन पोहोचलेत.
हम्म. हम्म. हम्म.
सो माझ्या मते या वेळेला दोन पातळीवरती हे प्रयत्न होते या बटेंगे तो कटेंगेचे.
हम्म.
एक धार्मिक विभाजन जे त्यांचा स्थायी भाव आहे आणि दुसरं मराठा समाजाचं सुद्धा एक प्रकारे त्यांना मेसेजिंग करण्याचा भाग होता की तुम्ही हे विसरू नका.
हा. हम्म हम्म.
आणि मग त्याची उदाहरणं जी दिली गेली, आपल्याला माहिती की दोन हजार चार साली गुजरातमध्ये जी दंगल झाली त्याचं नंतर जातनिहाय विश्लेषण केलं गेलं आणि तेव्हा असं लक्षात आलं की पटेल समुदाय जो बहुसंख्येनं अधिक आहे त्याचा दंगलीतला सहभाग हा अधिक जास्त आहे.
हम्म.
मला हे सूचित करायचं नाही महाराष्ट्राच्या कॉन्टेक्स्टमध्ये, परंतु महाराष्ट्र जी छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे, जे हिंदवी स्वराज्य, जे हिंदूचं स्वराज्य आहे, अशा पद्धतीची मांडणी भारतीय जनता पार्टी करतो, त्या कॉन्टेक्स्टमध्ये सुद्धा बटेंगे तो कटेंगे हे बघायला पाहिजे आणि म्हणून शेवटच्या टप्प्यामध्ये हा प्रचाराचा जोर आला असं आपल्याला वाटतंय.
हा, म्हणजे एक इंटरेस्टिंग मुद्दा सांगितला तुम्ही, जात आणि धर्म या दोन्हींना दोन्ही मुद्द्यांवर जे भाजपची दिशा आहे ती स्पष्ट करण्यासाठी या दोनही टर्म्स कॉइन केल्या गेल्या आणि त्या पद्धतीनंच त्या वापरल्या गेल्या. अर्थात त्याचा मतदारांवर किती आणि कसा प्रभाव पडतो तो आपल्याला तेवीस तारखेला दिसेल. तर राजकीय विश्लेषक या चर्चेमध्ये सहभागी झालेत. अभिजित, खूप खूप स्वागत आहे आपलं या चर्चेमध्ये. आपण चर्चा करतोय की वेगवेगळ्या ज्या घोषणा दिल्या गेल्या त्यांचा अर्थ नेमका काय होता, कोणत्या कॉन्टेक्स्टमध्ये त्या दिल्या गेल्या आणि अर्थात मतदारांवर त्यांचा काय परिणाम होणार आहे. तुझ्याकडे बचेंगे तो और भी लढेंगे या मुद्द्यासाठी मला यायचं आहे, पण त्या अगोदर विनोदनं मगाशी मला खूण करून सांगितलं की त्याला काही मुद्दा मांडायचा. अगदी थोडक्यात विनोद.
अगदी म्हणजे आता अभय सरांनी जो मुद्दा मांडला की हे अगदी निसंशयपणे प्लान्ड होतं की ही घोषणा आपल्याला आणायची आहे.
हम्म आणायचे.
ज्या पद्धतीने हरियाणात यश मिळालं, ह्या घोषणा शेवटच्या टप्प्यात ज्यावेळेला योगींच्या सभा झाल्या चांगलं यश त्या ठिकाणी मिळालं, त्यामुळे ही घोषणा आपल्याला आणायची हे प्लान्ड होतं. पण सुरुवातीला ज्यावेळेला महाराष्ट्रात ही घोषणा दिली गेली तेव्हा त्याचा परिणाम थोडासा निगेटिव्ह साऊंड करत होता आणि ते थोडंसं सुधारण्याचा प्रयत्न स्वतः पंतप्रधान मोदींनी केला.
हो,
गडकरी बोलले एक है तो सेफ आहे, आणि गडकरी पण हे म्हणाले, कारण आपल्याकडे कसं आहे महाराष्ट्रात डिस्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्स याला तेवढा किम हे नाही आहे, म्हणजे जागा नाही आहे, कन्स्ट्रक्टिव्ह पॉलिटिक्सकडे आपला ओढा आहे.
एक है तो सेफ है. हा, सेफ है. हम्म करेक्ट. हम्म
त्यामुळे ही बाब हेरून त्यांनी हा थोडासा सेफ गेम खेळण्याचा प्रयत्न केला.
प्रयत्न केला.
आणि
नाही, यात यात एक छोटंसं असं आहे की ही भूमी सावरकरांची पण भूमी आहे, बाळासाहेबांचं हिंदुत्व पण या भूमीने बघितलंय. त्याच्यामुळे बीजेपीला असं वाटतंय की अशा पद्धतीनं सध्या जी हिंदुत्वाची लाईन चालवण्याची ताकद सध्या उद्धव ठाकरे थोडंसं जपून वापरतायत, त्याच्यामुळे आपण या ट्रॅकवर गेलो तर आपला फायदा होऊ शकतो. मला वाटतं की त्याच्यामुळे कदाचित ही लाईन त्यांनी पुढे नेली आहे असं एकंदरीत दिसून येत आहे.
एकंदरीत दिसतं. ठीक आहे. आता प्रश्न आहे अभिजित असा की जनरली असं होतं की विरोधक एखादी घोषणा देतात आणि मग सत्ताधारी त्याला काउंटर करतात. या निवडणुकीमध्ये मात्र तसं दिसलं नाही. बटेंगे तो कटेंगे आलं, एक है तो सेफ हे आलं आणि मग त्याला विरोधक उत्तर देत होते बचेंगे तो और भी लढेंगे.
कुठेतरी जाळ्यात सापडले सत्ताधाऱ्यांच्या विरोधात.
कविता, अगदी खरंय. या निवडणुकीत जर तू पाहिलं असशील तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विरोधकांनी एकही घोषणा दिलेली नाही, की आपल्याला एकही घोषणा आठवत नाही की त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर घोषणा दिली, महागाईच्या मुद्द्यावर दिली किंवा हिंदुत्वावर ते काही बोलले.
हम्म
ते फक्त आलेल्या घोषणेचा प्रतिवाद करताना आपल्याला दिसून येतात.
हम्म
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, लोकसभा निवडणुकीमध्ये सगळी निवडणूक जातीवर गेलेली होती त्यावेळेला, की मराठा आरक्षणाचा मुद्दा धगधगता होता, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रात ते मोठ्या प्रमाणावर दिसून येत होतं. त्याला उत्तर काय? जातीच्या नॅरेटिव्हला उत्तर हे धर्म आहे, म्हणून या वेळेला हिंदुत्वाचा नॅरेटिव्ह महायुतीने मोठा केला आणि त्याच्यावरच ते निवडणूक लढवतायत असं मला वाटतं.
हम्म
आणि त्याचा फायदा त्यांना जमिनीवर होताना दिसून येतोय, प्रामुख्याने तो पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात होताना दिसतोय.
बर, आणखीन एक काउंटर करणारी घोषणा होती.